नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात Rajarshi News उज्ज्वल भारत. काल श्रीरामपूर शहरात भारतीय दलित महासंघाच्या नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती उत्तर जिल्हाध्यक्ष विजयराव शेलार व महिला जिल्हाध्यक्ष सौ हिनाताई उबाळे यांच्या नेतृत्वाखाली झाल्या. त्यामध्ये उत्तर नगर जिल्हा संघटक दीपक भांड, उत्तर युवा जिल्हाध्यक्ष बाबासाहेब भडकवाड, उत्तर जिल्हा उपाध्यक्ष शरद भडकवाड, उत्तर जिल्हा अध्यक्ष शरद ननवरे, श्रीरामपूर शहर महिला अध्यक्ष वनिता साळवे तसेच श्रीरामपूर शहर महिला उपाध्यक्ष अंजना मरसाळे यांची नियुक्ती झाली.
मतभेद असतात, पण ते मतभेद चार भिंतीच्या आतमध्ये मिटवायला पाहिजे.
या नियुक्तीमुळे जिल्ह्यामध्ये आनंदाचे वातावरण झालेले आहे. भारतीय दलित महासंघ ही संघटना आतापर्यंत सर्व धर्म यांना बरोबर घेऊन चालणारी संघटना आहे व शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रामध्ये संघटनेचे काम अतिशय उत्कृष्ट असल्याचे सांगितले आहे.
आणि पक्षामध्ये देखील मोठे मोठे मतभेद आहेत, पण ही आपली संघटना ही भारतीय दलित महासंघ जे आहे, या भारतीय दलित महासंघामध्ये मांग, मार, चांभार, भील, वडरी, साळी, कोळी, कुणबी, पाटील, माळी, साळी, सोनार सर्व समाजाचे लोक या भारतीय दलित महासंघाच्या संघटनेच्या माध्यमातून आपण बरोबर घेऊन चाललेलो आहे. आणि म्हणून नव्याने कार्यकर्त्याची आपण त्या ठिकाणी निवड करणार आहोत. माझा हा आजचा पहिला प्रोग्राम असा आहे का हा प्रोग्राम आपला ऐन वेळेस केला गेला.